याही वर्षी श्रावण मास निमित्ताने दुसऱ्या सोमवारी आम्ही कावड यात्रा काढत असतो. यावर्षीसुद्धा या महाराष्ट्राचे मुख्य नेते तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे या कावडला उपस्थित राहणार आहेत, सर्वांना संबोधित करणार आहेत. लाखोच्या संख्येने शिवसैनिक आणि शिवभक्त या शोभायात्रामध्ये आपल्याला दिसतील.
बाहेर जिल्ह्यातले नेते अधिक तुमच्या मित्रमंडळ कोण आहे?
माझे प्रताप सरनाईक असतील, दादा भुसे असतील, भरतशेठ गोगावले असतील, प्रकाश आंबेडकर असतील, संजय राठोड असतील आणि माझे काही सहकारी मित्र, मग काही विरोधी पक्षातले बी काही मित्र आहेत, त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की बाबा आम्हाला कावडला यायचे संतोषराव, तर त्यांना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे. ते सुद्धा त्या कावडीमध्ये येऊन भोलेनाथाचं दर्शन घेऊन जाणार आहे.
दरम्यान सुरुवात किती वाजता होणार आहे आणि समारोप कसा राहील?
सकाळी सात वाजता चिंचाळेश्वर महादेव आणि आपले हिंगोली ओम कयादू अमृतधारा महादेव मंदिर या ठिकाणावर आम्ही डायरेक्ट गाडीने चिंचाळेश्वर महादेवापर्यंत जाणार आहोत आणि तिथून वाजत गाजत ढोल ताशा आतिषबाजी बँड पथक यांच्या तालावरती त्या ठिकाणी आम्ही ओम कयादू अमृतधारा महादेव मंदिरावरती जलाभिषेक करणार आहोत.
आपण सांगितलं होतं का युवकांना टी शर्ट वाटप पाहिजे, युवकावर कुठला लोगो राहील?
एक लोगो काय महादेवाचा भोळ्या शंकराचा लोगो असतो. पन्नास हजाराच्या वर टी शर्ट आम्ही या ठिकाणी माझ्या शिवभक्तांना देण्यात आलेले आहे.
आता उपस्थित राहण्यासाठी युवकांना का आवाहन करशाल?
उपस्थित राहण्यासाठी काय लोक सर्वच युवकांना माहीत आहे, चार तारखेची दुसरा सोमवार हा असतो, त्याच्यामुळं काही सांगण्याची आवश्यकता नाही. आढावा बैठक घेतलेली आहे फक्त टी शर्टसाठी की टी शर्ट आपल्याला उपलब्ध सरसेनापती बाळासाहेब ठाकरे व्यायामशाळा या ठिकाणी चालू आहे.